हॅलो गाईड्स, आज आपण घरगुती यूट्यूब चॅनलवर विद्या रेसिपीमध्ये वरी तांदूळ आहेत हे एक कप आणि हा एक बटाटा आहे. आपण बटाटा घालून मेंदू वडे बनवणार आहोत वरी तांदळाचे. तर आपण एक तास ही वरी तांदूळ पाण्यात भिजत ठेवूया. आणि हा बटाटा एक आहे तो उकडून घेऊया. हे पहा, आपले वरी तांदूळ छान भिजलेत. मी स्वच्छ धुवून ह्या चाळणीमध्ये पाणी नितळत ठेवलेलं आहे. तर आपण आता पहिल्यांदा चटणी वाटून घेऊ. खोबरं, डाळवं, मिरची, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ. आपण आता ही चटणी मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता आपली चटणी वाटून झालेली आहे. पहा, आता ही चटणी आपण ह्या पात्रात ओतून घेऊया. आपण ते वरी तांदूळ वाटून घेऊ. पाणी न घालता वाटणार आहोत. हे पहा, आपले हे वरी तांदूळ वाटून झालेलं आहे. बिन पाणी न घालता हे वाटलेलं मिश्रण. ते तांदूळ 2 तास भिजत ठेवले होते, ते चाळणीत निथळून, म्हणजे चाळणीत स्वच्छ धुवून निथळून त्याची ही पेस्ट केलेली आहे, बिनी पाणी न घालता. आता आपण ही पेस्ट आहे ना, त्याच्यामध्ये आपण बटाटा घालू. हे पहा, आपण मेंदूवडे बनवणार आहोत ना, त्याची ही सामग्री आहे. हे वाटलेलं मिश्रण आपण ह्यात मिसळणार आहोत. त्याच्यामध्ये मिसळताना हे खोबरं आहे ओलं किसलेलं, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची, जिरं आणि चवीपुरतं मीठ. हा बटाटा उकडलेला आहे, हा आपण सोलून घेऊ. हे पहा, आपले हे वरीचे तांदूळ वाटून आपण चांगलं पीठ केलेलं आहे, बघू शकता. तर आपण आता ही चाळण ठेवून त्याच्यावर हा बटाटा खिसून घेऊ. हे बघा, असं खिसून हे बघा, आता हे आपण मळून घेऊया.
हे पहा, आपला बटाटा मस्त किसून झालेला आहे. तर आपण हे सगळं मळून घेऊया घट्ट असं. ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, मिरची, जिरं, चवीपुरतं मीठ हे टाकलेलं आहे. आता आपण हे पूर्ण मिक्स करून मस्त असं मळून घेऊ. याला पाणी लागणार नाही, कारण भिजवलेले वरीचे तांदूळ होते आणि हा उकडलेला बटाटा आहे, त्याच्यामुळे हा घट्टसर मस्त गोळा होणार आहे, बिना पाण्याचाच होणार आहे ते बघू शकता. हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला हे उपवासासाठी नको असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो असं टाकूनसुद्धा तुम्ही बनवू शकता, एक वेगळा प्रकार. तर हे उपवासाचं खाण्यासाठी मी बनवलेलं आहे. हे पहा, मस्त आपलं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. तर हा आपलं मस्त मळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता हे छोटे छोटे असे गोळे घेऊया. हे पहा, मस्त असे गोळे झालेले. तुम्ही असेही तळू शकता आणि त्याला असं होल पाडूनही तळू शकता. हे पहा, आता आपण असे सगळे वडे करून घेऊया. हे पहा, आपले मस्त वडे तयार झालेले आहेत, तेल तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण तळून घेऊया. 100 ग्रॅम फक्त ते वरीचे तांदूळ होते.
मी विचारलं, आता काय करणार, मध्ये हवा आहे, आता फॅसिलिटी.
तळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण दुसरे लगेच टाकून घेऊया. हे पहा, आता हा पॅन तेल टाकून घेऊ. तेल तापलेलं आहे, कढीपत्ता टाकू, जिरं टाकूया, आपण हे उपवासाचं सांगितलेलं आहे, तर उपवासाची चटणी बनवतोय आपण. चटणी वाटलेली तुम्हाला दाखवलेली आहे. त्या चटणीमध्ये हा तडका ओतून घेणार आहोत. हे पहा, आपलं हे तडतडून मस्त झालेलं आहे. आपला तडका झालेला आहे. आता आपण ह्या चटणीत आपण ओतणार आहोत. गॅस बंद करूया. तडका आपण ह्या चटणीत ओतून घेऊ. हे पहा, आपली चटणी तयार आहे मस्त. हे पहा, आपले वडे मस्त तयार झालेले आहेत. आपण चटणी सर्व करूया. मस्त चटणी तयार झालेली आहे. हे पहा, एकदम कुरकुरीत झालेले आहे मस्त, तुम्ही बघू शकता. तर चटणीबरोबर एक असं खाऊनही दाखवते, खूप सुंदर झालेला आहे रेसिपी. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.